सर्व राष्ट्रपुरुष, महापुरुष आणि शहीद जवान यांना मी वंदन करतो, नतमस्तक होतो. व्यासपीठावर आसीन आदरणीय पवार साहेब, आदरणीय पृथ्वीराज बाबा, विश्वजीत दादा कदम आणि मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, आपण सर्वच ज्येष्ठ आहात आणि माझ्या समोर बसलेला हा सर्व माझा मित्र परिवार, बंधू भगिनी आणि आपले सर्व उमेदवार. आजच्या सभेमध्ये मला इथं बोलायला मिळतंय, मी फार वेळ घेणार नाही, मला दोनच मिनिटं आपल्याशी बोलायचं आहे. कारण आजची ही जी निवडणूक आहे ही फक्त लोकसभेची निवडणूक नसून ही लोकशाही वाचवण्यासाठीची निवडणूक आहे आणि म्हणून याचं महत्त्व जितकं आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे. या मंचाच्या माध्यमातून मला आपल्याला फक्त दोनच गोष्टी सांगायच्या आहेत. आज जशी लोकशाहीमध्ये ही लढाई चालू आहे तशीच महाभारताची ज्या वेळेला लढाई चालू होती, कौरव पांडव एकमेकाला भिडणार होते आणि अशा प्रसंगाला त्यांना मदत पाहिजे होती, ते वेगवेगळ्या सहकाऱ्यांच्याकडे जात होते आणि असंच ते गेले, कारण त्यावेळेचा एक तोला मोलाचा सहकारी म्हणजे श्रीकृष्ण. ज्या वेळेला ते श्रीकृष्णाकडे गेले त्यावेळेला श्रीकृष्ण झोपलेले होते. दुर्योधनाला वाटलं की बाबा मी डोक्याजवळ जाऊन बसावं म्हणजे उठल्या उठल्या श्रीकृष्णाला मी दिसेन. अर्जुन आपला पायाजवळ जाऊन बसला, श्रीकृष्ण उठले. उठल्यावर श्रीकृष्णाला अर्जुन दिसला. श्रीकृष्णाने विचारलं, बाबा काय पाहिजे? दुर्योधन म्हणाला की नाही नाही, मी पहिले आलोय, मी पहिली मागणी करणार. मग श्रीकृष्णाने सांगितलं, माझ्याकडे काही नाही, माझ्याकडे माझी नारायणी सेना आहे आणि मी आहे. एकाला सेना मिळेल, एकाला मी मिळेन, आता तुम्ही ठरवा तुम्हाला काय पाहिजे. त्यावेळेला श्रीकृष्णाची नारायणी सेना म्हणजे अजिंक्य सेना मानली जायची. एक से एक वीर योद्धे त्या सेनेमध्ये होते. दुर्योधन हुशार, तो म्हणाला नाही नाही, मला तर श्रीकृष्णाची सेना पाहिजे, कारण इतके वीर योद्धे आपल्याला मिळणार. अर्जुन म्हणाला आता त्यांनी पहिला पर्याय निवडलेला आहे, ते काही जरी निवडलं असतं तर मला श्रीकृष्ण पाहिजे. आणि महाभारताचा निकाल आपल्या सगळ्यांच्या समोर आहे की श्रीकृष्णाने फक्त पाच पांडवांच्या पाठीशी उभं राहून काय करून दाखवलं. आज आपल्याकडं आपला श्रीकृष्ण इथं श्रीकृष्णाच्या रूपानं पवार साहेब इथं उपस्थित आहेत. नारायणी सेना कुठेही जाऊ द्या, पण आज श्रीकृष्णाच्या रूपाने या लोकशाहीमध्ये पवार साहेब इथं आपल्या बरोबर आहेत. ही सर्व ज्येष्ठ नेते मंडळी इथं आहेत, त्यामुळे आपल्याला ही लढाई जिंकण्यापासून आज कोणीही अडवू शकत नाही. मार्गदर्शक कसा असावा ह्याचं उदाहरण त्यावेळेला जसं श्रीकृष्णाचं होतं तसंच आज या लोकशाहीमध्ये आपल्याला पवार साहेबांच्या माध्यमातून पाहायला मिळतं. आता मार्गदर्शक कळाला, कार्यकर्ता कसा असला पाहिजे याचंही एक उत्तम उदाहरण आहे. आपण अमोल कोल्हे आज इथं माझ्या समोर बसलेले आहेत, त्यांच्याच शिवाजी महाराजांच्याच इतिहासातलं मी आज एक इथं उदाहरण देऊ इच्छितो.
अफजल खान ज्या वेळेला या maharashtraवर चालून आला त्यावेळेला सगळे लोक तिकडे अफजल खानाकडे निघाले होते. शिवाजी महाराजांना सोडून सगळे लोक जात होते आणि काही लोक त्यावेळेला शिवाजी महाराजांच्याकडे आले, त्यांनाही वतनांच्या ऑफर आलेल्या होत्या. शिवाजी महाराज म्हणाले, काय हो जेधे, तुम्हाला जायचं नाही का तिकडं, तुम्हालाही ऑफर आली आहे. जेधे आपल्या सगळ्या मुलांना घेऊन तिथं गेले होते. त्यांनी शिवाजी महाराजांच्या पायावर पाणी सोडलं आणि म्हणाले, राजे, कुटुंब, वतन सगळ्यावर मी आज पाणी सोडतो, पण स्वराज्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहीन. आणि तसंच आज ही सगळी मंडळी जी जमलेली आहे ती साहेब आपल्या बरोबर आणि लोकशाहीच्या बरोबर खंबीरपणे उभं राहायला इथं आलेली आहे. कार्यकर्ता असावा तर तो असा असावा. फार वेळ मी इथं घेणार नाही. आज आपण शिवशाहू आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित होऊन पुढे जातो असं आपण बोलतो, प्रत्येकाच्या भाषणातून ते येतं. पण मला इथं सांगायचं आहे की शिवशाहू आंबेडकरांच्या बरोबर होळकरांनी सुद्धा तितकंच योगदान दिलं ना. शिवशाहू आंबेडकर होळकर असं आपण maharashtraची या बांधणी करूयात आणि त्यासाठी आपल्या खांद्याला खांदा लावून आम्ही आपल्या बरोबर उभं राहू. मगाशी इथं ताई मंचावर वर आल्या होत्या, थोडीशी खुर्च्यांची शॉर्टेज होती. मी ताईंना म्हटलं म्हटलं ताई आपण सगळे खाली बसू, मी सुद्धा आपल्या बरोबर खाली येतो. ताई मला म्हणाल्यात, नाही आपण राजघराण्यातून आहात, आपला तो मान आहे, आपण इथं वर बसलं पाहिजे. पण ताई मी आपल्याला या मंचाच्या माध्यमातून एकच गोष्ट सांगू इच्छितो की मी जरी राजघराण्यातला असलो तर मी आज या लोकशाहीमध्ये विश्वास ठेवतो आणि म्हणून इथून पुढे मी आपल्या खांद्याला खांदा लावून आपल्या बरोबर खाली माझ्या या जनसमुदायामध्ये बसणार आहे. आज या महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना मी शुभेच्छा देतो आणि मी आपल्याला निश्चित सांगतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला चांगले दिवस आहेत. मुलांना रोजगाराचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न या देशामध्ये आहेत आणि त्याला जर वाचा फोडायची असेल, ते प्रश्न जर मार्गी लावायचे असतील तर सुशिक्षित उमेदवार, जे जनतेशी नाळ जुडलेले उमेदवार आहेत ते आपल्याला लोकसभेमध्ये निवडून द्यायचे आहेत, ना की रिक्षावाला, पानवाला, गुटखावाला आणि बरेचसेच वाला, ज्यांचं कुठलंही योगदान नाही, शिक्षण नाही, अशा लोकांना जर निवडून दिलं तर त्याच्यातून काही साध्य होणार नाही. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना या मंचाच्या माध्यमातून विनंती करतोय की येत्या लोकसभेमध्ये लोकशाही टिकवण्यासाठी आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आपल्याला या पुणे विभागातून उभं राहिलेले आदरणीय अमोल कोल्हे असतील, आदरणीय धंगेकर साहेब असतील आणि आदरणीय ताई असतील, या सगळ्यांना बळ द्यायचं आहे. इतकं मी बोलतो आणि माझे दोन शब्द.